अनेक मुला मुलींनी बोलून दाखवला, मला भरून आलं तिथे बसून की त्यांना कळलंय मी वेगळं. खरंच आहे की भाषणाची गरज नाहीये, दोन ओळीचा आत्मा आहे त्याचा. जरी एक अश्रू पुसायास आला तरी जन्म काहीच कामास आला. की माझं हे आयुष्य सार्थकी लागलं. केव्हा समजणार आहे मी? खूप नाव झालं, खूप मोठी मोठी पदं मिळाली, पैसे मिळाले, पेपरला नाव आलं, सत्ता मिळाली, अधिकार मिळाले, केव्हा समजणार आहे मी? तर अरे ते सगळं आळवावरचं पाणी आहे. हे तर लक्षात घ्या, त्यांना आणि सगळ्यांना जाणीव, मला तर वाटतं तुम्हाला माहितीच असेल की अधिकार पदावर असताना ज्यांनी कामापेक्षा मस्ती जास्त केली, हा खुर्चीवरनं उतरले की त्यांना कोण काळं कुत्रं ढुंकून हिंग लावून विचारत नाही. चालले असले रस्त्यावरनं तर लोक रस्ता क्रॉस करून दुसऱ्या रस्त्याने जातात. पण ज्यांनी आपल्या पदावर असताना उत्तम काम करून दाखवलेलं असतं, म्हणजे दीक्षित सरांसारखे, त्यांचे आशीर्वाद घेऊन आपल्या कामाला लागायचं असतं. इगो सांभाळायला हवा की एवढा नकोय मोठा अहंकार व्हायला, नाहीतर ती जी सिस्टीम आहे ना ब्युरोक्रॅटिक, ती अहंकार वाढवणारी आहेच. सगळे साहेब साहेब करणार, सॅल्यूट करणार, तुमच्या गाडीचं दार उघडणार. सांभाळावं लागतं की हे सगळं लोकांच्या सेवेसाठी आहे. आयुष्य सार्थकी जगलो केव्हा म्हणणार? तुला एक जरी दुःखितांचा अश्रू पुसता आला तर समजायचं आयुष्य नीट जगलास.